हॅलो फ्रेंड्स, आज आपण दसरा दिवाळीनिमित्त दाराचे तोरण बनवत आहोत. साहित्य: आंब्याची पानं, झेंडूची फुलं, दोरा, सुई, डबल टेप, स्टेपलर, स्टेपलरच्या पिना आणि कात्री. सर्वप्रथम आपण 5 पानं घेत आहोत. त्या सर्व पानांची देठं कापून घ्यायची आहेत अशा प्रकारे. त्यानंतर प्रत्येक पानाला अशा प्रकारे फोल्ड करून घेऊन त्याला स्टेपल मारायचं आहे. तुम्ही बघू शकता अशा प्रकारे एक स्टेपल करायचे. असंच उरलेल्या चारही पानांना स्टेपल करून घ्यायचं आहे. त्यानंतर अशा प्रकारे ही 5 पानं एकत्र जोडून त्यांना स्टेपल करून घ्यायचं आहे. या पानांच्या मागच्या बाजूने एक पान जोडून घ्यायचं आहे. व्हिडिओमध्ये दाखवले अशा प्रकारे. त्यानंतर आपल्याला इथे एक फूल लावायचं आहे. त्यासाठी आपण डबल टेपचा वापर करणार आहोत. डबल टेपचा एक छोटा तुकडा कापून घ्या, तो अशा प्रकारे चिटकवा आणि त्यावरती आपण झेंडूचे फूल लावणार आहोत. तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे. असेच आपल्याला आणखी 4 पानं करून घ्यायची आहेत. हे मी तयार केली आहेत. आपण आपल्या दाराच्या साईजप्रमाणे ह्या पानांची संख्या वाढवू शकता किंवा कमी करू शकता. माझ्या दाराला 5 पानं पुरेशी आहेत म्हणून मी 5 पानांचं तोरण बनवत आहे. तुम्ही त्याचं 7, 9 किंवा 3 पानांचंही तोरण बनवू शकता. आपल्याला झेंडूच्या फुलातनं सुई ओवून घ्यायची आहे, म्हणजे झेंडूचे फूल पडणार नाही. याप्रमाणे आपण 5ही पानं दोऱ्यात ओवून घेणार आहोत. आता ही 5 पाने एकत्र दोऱ्यामध्ये ओवून घ्यायची आहेत, जेणेकरून आपलं तोरण तयार होईल. हे पहा, अशा प्रकारे आपलं 5 पानांचं तोरण तयार झालेलं आहे. आता मी हे दाराला लावून दाखवते, तुम्ही पाहू शकता. आता आपण पाहणार आहोत पार्ट 2, डेकोर डोअर पीस. सर्वप्रथम त्यासाठी एक मोठं आणि एक छोटं पान अशा प्रकारे फोल्ड करून दोन्ही पानांना एकत्रित स्टेपल करून घ्यायचं आहे. हे पहा, मी आणखीन एक वेळेस दाखवते. एक मोठं पान अशा प्रकारे फोल्ड करायचे, त्यावरती एक छोटं पान फोल्ड करून दोघांना एकत्रित स्टेपल करायचं आहे आणि या पद्धतीची 9 पानं तयार करायची आहेत.
हे मी केलेली आहेत आणि या पानांना एकत्रित गोल आखून घ्यायचे. पहा अशा प्रकारे, आणि यांना दोऱ्याच्या सहाय्याने ओवून घ्यायचं आहे. सर्व पाने एकत्रित दोऱ्याने गोल ओवून घ्यायची आहेत. मी व्हिडिओमध्ये दाखवलं आहे, तुम्ही अशा प्रकारे बघून करू शकता. सगळी पाने अशा प्रकारे ओवून झाली की शेवटी आपल्याला त्या दोन दोऱ्यांची एकत्रित गाठ बांधायची आहे. मी ही गाठ मारली आहे. तसेच या पानांच्या पाठीमागे आपल्याला 3 पाने अटॅच करून घ्यायची आहेत. स्टेपलरच्या पिनांचा वापर करून हे करू शकता, त्यामुळे ही पानं हलणार नाहीयेत. त्याच्या पुढच्या बाजूला 4 झेंडूची फुलं शिवून घ्यायची आहेत. प्रत्येक झेंडूच्या फुलामधून आपल्याला एक टाका घालायचा आहे, त्यामुळे ही फुले पक्की बसली जातील. अशा प्रकारे आपलं Door decor piece तयार झालेलं आहे आणि हे तुम्ही तुमच्या दाराला लावू शकता. डबल टेपच्या सहाय्याने तुम्ही चिटकवू शकता. पहा किती सुंदर दिसत.